नमस्कार, मी Vaishali Patade. आता हा मोठा मशीन आहे, तर आपल्याला रिंगी भरायची आहे. तर रिंगी भरताना सुरुवातीला काय करतात की हे दोरा आहे, हे तो दोरा आहे, हे असा दोरा घालायचा. इथून परत ह्या होलातून इथं एक होल आहे, हे बघा. तर इथून इथं हे असा राऊंड घ्यायचा आणि बरोबर इथं रिंगी अडकवलेली असत्या. मग आपण काय करतोय, एवढा वेळ आपला जातोय म्हणून आपण काय करायचं, मी तुम्हाला हातावरती दाखवणार आहे की बाबा रिंगी कशी भरायची. तर हे बघा, दोरा असा पहिल्यांदा गुंडळून घ्यायचा, त्याच्यानंतर इथं मशीनला लावायचा. हे बघा, हे इथं लावली रिंगी, परत हे असं करून घ्यायचं. हे बघा, दाबवरती घ्यायचा थोडासा आणि हे बघा, ही रिंगी भरण्याची पद्धत आहे. तर आपली आता रिंगी भरून झालेली आहे. हे बघा, हे बघा, ही रिंगी भरून झालेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, मशीनला दोरा कसा ओवायचा हे काही जणांना माहिती नसते. त्यावेळी काय करायचं, हे बघा, हा दोरा आहे, हे असं थोडंसं फिरवून घ्यायचं, बरोबर ह्या होलात घालून घ्यायचं इथून. हे बघा, असं, हे असं. त्याच्यानंतर हा धागा इथं ओवून घ्यायचा. हे बघा, इथून परत इथून हे असा धागा ओवून घ्यायचा, परत हा इथं धागा असा ओवून घ्यायचा. हे बघा, परत राऊंड मारून घ्यायचा हे असा. हे बघा, इथं असं घालायचा आणि परत इथून इथं हा धागा घालून घ्यायचा. हे बघा, हे असं. आणि लास्टला सुईत होऊन धागा घ्यायचा. हे बघा, आता आपला धागा वळून झालेला आहे. अशा पद्धतीने काय वेळेला काय होते की आता ह्यात पण आपला लई टायमिंग जातोय की बाबा धागा परत एवढा ओवायचा, काही जणांना कंटाळा येतो. त्यावेळी काय करायचं आपल्याला, ज्यावेळी दुसरी दोन्ही रिंग्या एकदम भरून घ्यायच्या की जे कुठला ओवणार आहे धागा आणि हा एक, तर काय करायचं, हे बघा, इथून इथं हा दुसरा धागा लावून घेऊ शकताय तुम्ही असा. हे बघा, धागा कट करायचा. हे बघा, इथे गाठ मारून घ्यायची अशी. गाठ मारली, त्याच्यानंतर हे बघा, धागा असा इथं पकडायचा, हा इथं. हे बघा, हे बघा, दोन्ही हातात असा धागा धरून पकडून हळूहळू खेचून घ्यायचा. हे बघा, हा बघा, हे बघा, आलाय का धागा? हे बघा, ही गाठ आहे, सो इथनं डायरेक्ट बाहेर आलेली आहे. ही बघा, ह्या अशा पद्धतीनं दुसरा धागा तुम्ही वळू शकताय. आता काय करायचं, आपल्याला मशीन मारायला येत नाही, तर काय करायचं, हे पायाड आहे आपलं मशीनचं. हे बघा, तर हे हळूहळू असं, एक मिनिट हं.
हे बघा, हळूहळू हळूहळू एकदम स्लोमध्ये घ्यायचं. हे बघा, हे असं. त्याच्यानंतर हा दाब आहे, तर हा दाब हा गुडघा आहे, तर ह्या गुडघ्यान फक्त ह्या असं करायचं. ज्यावेळी मशीनचा दाब, हे बघा आता हा दाब इकडे दाबला, वरती बघा, वरती दाब उचललाय, उचललाय काय. आता मी दाब सोडतो बघा, हे बघा, हे बघा इकडे दाब असा लावला, ह्यो हे असा इथं दाब लावला. त्याच्यानंतर काय करायचं, हे उचललेला दाब आहे, हे बघा गॅप आहे, इथं आहे काय गॅप, तर हा गॅप परत आता मी पाय काढतो बघा, हे बघा पाय काढला, हा दाब खाली गेला. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, हे बघा हे स्पीड आहे आपलं प्लस मायनस. आता हे 4000, आता 4000चं स्पीड आहे हे बघा. तर हे मी नॉर्मल माझं रेग्युलर मशीन कायम आपल्या हाताखाली असल्यामुळं 4000 स्पीडच असते माझं. तर आपल्याला सुरुवातीला ज्यावेळी मशीन आपण नवीन घेतोय त्यावेळी आपल्याला स्पीड एवढं जमत नाही, म्हणून आपण काय करायचं, हे बघा कमी, हे बघा इथं कमी, तुम्ही 1000 स्पीडनं सुद्धा शिवू शकताय. किंवा ह्याच्यापेक्षा जर आपल्याला कमी रेग्युलर मशीनसारखं जर पाहिजे असलं तर 5 पर्यंत किंवा 7 पर्यंत सुरुवात करून आपण मशीन शिकू शकतोय. आणि मग तुम्हाला नंतर जसं जसं वाढेल तसं तसं तुम्ही इथलं स्पीड वाढवू शकताय. असं काही नाही की बाबा वाढायला पाहिजे. हे हा दाब आहे, हा दाब आहे, हा असा मागं पुढं मशीन म्हणजे शिलाई मागं पुढं होत्या ह्याची. हे बघा आता तुम्हाला दाखवतो मागं पुढं म्हणजे काय मशीनची शिलाई. हे बघा हे असं कापड पुढं मागं जास्त होतं, हे बघा हे असं ह्याला मागं पुढं केलं जातं ह्या ह्याच्यावरती. आणि हा राऊंड आहे हा की शिलाई आपली कमी जास्त. तर नॉर्मली मी काय करतोय 3 वरतीच शिलाई ठेवतोय, जेणेकरून आपली टीप निघून म्हणजे खराब होऊ नये आपलं, सॉरी लहान 3 नंबरच्या टिपनं आपल्याला रेग्युलर लहान शिलाई येत्या आणि 5 नंबरच्या काय होते की मोठी येत्या. डन.